नमस्कार मित्रांनो, जे मिळालं नाही त्याला मिळवण्याचं स्वप्न जरूर ठेवा, पण जे मिळालं आहे त्याची कदर करायला पण शिका. प्रेम एखाद्यावर तेव्हाच करा जेव्हा तुम्हाला एखाद्याचं मन, भावना ओळखायला तुम्ही शिकता. नाहीतर प्रत्येक चेहऱ्यापाठीमागे इमानदारी नसते. सगळ्यात जास्त दुःख तेव्हा होतं जेव्हा लोक चूक न करताही आपल्याला चुकीचं समजतात, आता साथ सोडतात. आता देवाने खूप वेगळी नाती बनवलीत, पण सगळ्यात जास्त तोच रडला ज्याने इमानदारीनं ते नातं निभावलं आहे. एखाद्याचं मन दुखवून माफी मागणं खूप सोपं आहे, पण स्वतःला जखम होऊन एखाद्याला माफ करणं खूप अवघड आहे. मित्रांनो, व्यक्ती कधीच धोका देत नाही, तर धोका देतात त्याच्या अपेक्षा त्याला धोका देत असतात, ज्या अपेक्षा तो दुसऱ्याकडून ठेवतो. प्रेम खरं आहे की खोटं तेव्हाच समजतं जेव्हा वेगळं होणार आहे हे ऐकताच डोळ्यात टचकन अश्रू येतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करा ही विनंती करते.